नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यात पावसाचा जोर वाढलेला आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर पुणे, पालघरचा भाग, सातारा, दापोली, सांगली, इकडे जर पाहायला गेलं अकलूज, सोलापूर, अहिल्यादेवीनगर, बीड, धाराशिवचा भाग आहे, बारामती, दौंड, जेजुरी, इंदापूर, बार्शी, पेठ, तसेच तुळजापूर, लातूर, केज, अहमदपूर, परळी, उदगीर या भागामध्ये सध्या पावसासाठी पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच तुळजापूर, सोलापूर व पंढरपूरच्या भागामध्ये देखील पावसाचा जोर आपल्याला वाढतानाची स्थिती दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर मालेगाव, चिपळूण, मनमाड, धुळे, पारोळा, जळगाव, साक्री, बुरहानपूर या ठिकाणी पुन्हा इकडे नंदुरबार, नाशिकचा काय भाग आहे याही ठिकाणी पावसाचा जोर वाढतानाची स्थिती दिसून येत आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जर इकडे लोणारचा भाग आहे, वाशिम, जिंतूर, हिंगोली, पुसद, तसेच इकडे पाहू शकता उमरखेड, नांदेड, परभणी, परळी, अहमदपूर, उदगीर, लातूर. आता सध्या या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी पाऊस देखील सुरू असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. याही ठिकाणी पुन्हा एकदा पावसाचा जोर नव्याने वाढणार आहे. तसेच उदगीर या ठिकाणी सध्या स्थितीला काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी पाऊस सुरू आहे, तर बीड जिल्ह्यातील काही भागामध्ये देखील आत्ता सध्या पाऊस सुरू आहे. तसेच जर पाहायला गेलं तर विदर्भाकडे देखील पावसाचे वातावरण राहणार आहे. इकडे चंद्रपूरचा भाग आहे, आदालीबा आदिलाबाद आहे. तसेच इकडे पाहायला गेलं तर आहेरे आहे, निर्मला आहे, तसेच वाणी आहे, इकडे माकोना आहेत. या भागामध्ये गडचिरोलीच्या भागामध्ये तसेच पुसद, उमरखेडच्या भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण आपल्याला दिसून येत आहे. जर वातावरणात काय बदल झाला तर लवकर अपडेट कळवू. कोल्हापूर या ठिकाणी देखील पाऊस राहणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.